झोप वरच. कशाला वरती गेला रे बुकू? तिथं तोंड कुठं? मी काढायला लागलो व्हिडिओ. हां, झोप झोप. अरे झोपके, कशाला खाली येतोयस? बब्या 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 बब्या. आता काय उतरा येत नाही. तू मांजर आहेस ना मग. हे भे भे वर लागलं लागलं बरोबर आहे. ए नक्या लय बाबा, ह्याच्या तीक्ष्ण आहे त्याला. थांब थांब, तुझं तोंडच धरतो, थांब थांब, तुझं तोंडच धरतो, कान धरतो, थांब, कान कान. चिडलं तेव्हा कसं करते शिपटी तोंडात. कोण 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 चिडव चिडवून दे, मज्जा येते चिडवाय. वरबड आहे, वरबड. कान कान आहे, कान कान कान, चिवड्याचे कान, चिवड्याचे कान, चिवड्याचे कान कान. आता कसा घावला? आता कसा घावला? आता कसा घावला? बब्या बब्या, सन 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 शन शन. ए आ, भारी दिसतोय, भारी दिसतोय. हां, असं जरा शाण्यागत राहायचं. अजिबात आहे गे चावलंच रबडायचं नाही, रबडायचे नाही. कुठे चाललं, कुठे चाललं, कुठे चालला, कुठे चालला? बाई गं, माझं सोनं आहे ग. शून्य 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 शून्य. आगाऊपणा करतोच. हं. काय बघतो, काय बघतो ग? पिल्ल पिल्ल माझं पिल्ल पिल्ल पिल्लू पिल्लू. ए बरोबर.